शरद पवारांनी आदेश दिला तर काँग्रेस आमदार सतेज पाटील यांची भेट घेईल असं Kolhapur लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादीचे खासदार धनंजय महाडिक यांनी म्हटलंय. Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना खासदार महाडिक यांनी हे विधान केले. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खासदार धनंजय महाडिक यांनी नरमाईची भूमिका घेतल्यामुळे Kolhapur जिल्ह्यात हा विषय चर्चेचा बनलाय. कारण काँग्रेसचे आमदार सतेज पाटील आणि राष्ट्रवादीचे खासदार धनंजय महाडिक यांचं राजकीय वैर सर्वश्रुत आहे.
साहेबांनी आदेश दिला तर त्या पद्धतीनं जर काय आदेश दिला तर मग बघू. आज तर काय तसं नाही आहे काय नियोजन. प्रत्येक घटक निवडणुकीमध्ये महत्त्वाचा असतो, प्रत्येक व्यक्ती महत्त्वाचा असतो. त्यामुळं मी सांगितल्याप्रमाणे निवडणुका मोठ्या आहेत. पक्ष ज्या पद्धतीनं आदेश देईल त्या पद्धतीने माझी भूमिका राहील. ही आघाडी जर झाली तर प्रत्येकानं त्यामध्ये स्वतः उमेदवार आहे अशा पद्धतीनं झोकून देऊनच काम करावं लागतं. म्हणजे पवार साहेबांना पंतप्रधान बनवायचं आहे आणि मग ह्यातला एक एक घटक जर असा विरोध करणार असेल तर ते कसं शक्य आहे?